नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफीची योजना ही लागू होणार आहे का, किंवा महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना मिळणारे PM किसान सन्मान निधी याच्यामध्ये कितपत वाढ होणार आहे, किंवा आर्थिक बजेटमध्ये शेतकऱ्यांना कोणतं स्थान देणार आहे, कितीपट कितपट वाटा हा शेतकऱ्यांचा आहे व शेतकऱ्यांच्या योजनेची किती किती टक्के अंमलबजावणी केली आहे, किंवा शेतकऱ्यांमध्ये जे काय आता सन्मान निधी आहे किंवा महाराष्ट्रामध्ये नुकसान भरपाई झाली आहे किंवा पीक विमा संदर्भात आर्थिक बजेटमध्ये कोणते मुद्दे हे नमूद करणार आहे, त्या संदर्भामध्ये आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या शेतकरी पुत्रासाठी शेतकऱ्यावर शेतकरी असाल तर नवीन आला असाल आपल्या चॅनलवर तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, लोकसभे लोकसभेची निवडणूक आता काही दिवसावर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे आता निर्मला सीतारामन केंद्रीय अर्थमंत्री आता शेवटचा वर्षाचा शेवटचा दोन हजार चोवीस ते पंचवीस याचा आर्थिक बजेट हा अर्थसंकल्प मांडणार आहे. तर त्यामध्ये शेतकऱ्यांचा वाटा कितपत आहे त्या संदर्भामध्ये आपण माहिती घेणार आहोत. शेतकऱ्यांना किती डावलला आहे सरकारने किंवा किती त्यांना मदत केली आहे किंवा शेतकऱ्यांच्या योजनामध्ये कितपत शे केंद्र सरकार वाटा ठेवणार आहे, शेतकऱ्यांचं खरंच भलं करणार आहे का, या संदर्भामध्ये आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करू. तर बजेटमध्ये कुणाला काय मिळू शकेल या संदर्भामधील वृत्त हे प्रसारित झाले आहे, त्या संबंधित माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. लोकसभा निवडणुकीपूर्वी मांडण्यात येणारा अंतिम अर्थसंकल्प दोन दिवसावर आलेला आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडून केंद्रीय कर्मचाऱ्यासह केंद्रीय कर्मचाऱ्यासह विविध घटकांना त्यात खुशखबर मिळण्याची शक्यता आहे, अशी एक बातमी प्रसारित झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिला घटक सांगतो बा, कर्मचाऱ्यांना मूळ वेतन वाढणार आहे. अनेक दिवसापासून केंद्रीय कर्मचारी वेतन पुनर्रचना करण्याची मागणी करीत होते. आता केंद्र आता सरकारकडून फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ केल्यास कर्मचाऱ्याचे मूळ वेतन अठरा हजारावरून सरळ सव्वीस हजारावर होऊ शकते. कर्मचाऱ्याचं पहा अठरावरून डायरेक्ट सव्वीस हजार होता, पण कास्तकाराचं वाढायला काही एवढं काही लेणं देणं नाही. कास्तकाराचं सहा हजाराहून चार हजार हजारावर येते आणि चार हजाराचं दोन हजारावर येते. हमी भावाची गोष्ट सांगत आहोत. पुन्हा परत दुसरा मुद्दा, आठवा वेतन आयोग लागू करण्याची शक्यता आहे. शक्यता आहे हे काय होणार म्हणजे होईल नाही होईल तो नंतरचा भाग आहे. आठ आठवा वेतन आयोगासंबंधित सरकार महत्त्वाच्या निर्णयाची घोषणा या बजेटमध्ये करू शकते. यामुळे कनिष्ठ पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही लाभ होईल, त्यांचेही वेडू वेतन वाढू शकते. समोरील मुद्दा, अठरा महिन्याच्या महागाई भत्त्याची थकबाकी. दरवर्षी जानेवारी जुलैमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवला जातो. त्यामुळे कोरोना कोरोना काळात या भत्त्यात वाढ केली नव्हती. त्या अठरा महिन्याच्या महागाई भत्त्याची थकबाकी दिली जाऊ शकते. न समोरील मुद्दा आहे, शेतकरी सन्मान निधी रक्कम वाढणार. शेतकरी सन्मान निधी जो काही आपल्या शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये त्याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता या बजेटमध्ये. शेतकऱ्यांचा जर विचार केला, अन्नदात्याचा जर विचार केला, जगाच्या पोशिंद्याचा जर विचार केला तर केंद्र सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असं ओरडू ओरडू सांगत आहे, त्यामुळे याच्यामध्ये वाढ करणे हे साहजिकच आहे. तर शेतकरी सन्मान निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या सहा हजार रुपये पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी नऊ हजारापर्यंत नऊ हजारापर्यंत वाढवण्याचा अंदाज आहे. ते आता उद्या स्पष्ट होईल, जे जेव्हा केंद्रीय केंद्रीय मंत्री अर्थसंकल्प जेव्हा सादर करेन त्यानंतरच हे सर्वत्र स्पष्टता होईल. आणि महिला शेतकरी महिला शेतकरी यांना सन्मान निधी प्रतिवर्षी बारा हजार रुपये करण्याचा अंदाज हा वर्तवला. हे पेपर वृत्तपत्रातली बातमी आहे. होऊ शकते सहा हजाराचे नऊ हजार होऊ शकते. जो काही आपल्याला सन्मान निधी मिळत आहे त्याच्यानंतर महिला शेतकरी असेल त्यांना बारा हजार रुपये मिळू शकते. जर अर्थसंकल्पामध्ये या बजेटमध्ये जर यांनी घेतले असेल केंद्रीय अर्थमंत्री, तर त्याच्यानंतर लाभांशावर दुहेरी करातून दिलासा. सर्वच कंपन्या मिळणार कंपन्या मिळणाऱ्या नफ्यावर कर भरीत असतात, परंतु सरकार शेअरधारकाला मिळणाऱ्या लाभावर कर लावते. या दुहेरी आकारणीतून शेअरधारकाची सूचना दिली होती. त्याच्यानंतर अटल पेन्शनमध्ये वाढीची शक्यता. सरकार असंघटित क्षेत्र क्षेत्रातील कामगारांसाठी निवृत्ती वेतना वेतनाची मर्यादा वाढवू शकते. सध्या दिली दिली जात असली असलेली रक्कम पुरेशी नसल्याने अटल पेन्शन योजनेत वाढ केली जाऊ शकते. त्याच्यानंतरचा मुद्दा, ज्येष्ठ नागरिकांना दिलासा. ज्येष्ठ नागरिकांना देणार दिलासा. निवृत्ती वरिष्ठ नागरिकांना आरोग्य उपचार, औषधे यासाठी होणारा अधिकचा खर्च पाहता सरकार त्यांना दिलासा देण्याची देण्यासाठी राष्ट्रीय पेन्शन योजनेमधून एन्युटीना करमुक्त दर्जा देऊ शकते. आणि शेवटचा मुद्दा शेतकरी मित्रांनो, वित्तीय तूट चार पॉईंट पाच टक्क्यावर आणण्याचे शक लक्ष्य. चालू वर्षातील वित्तीय तूट पाच पॉईंट नऊ टक्के आहे. दोन हजार चोवीसच्या अखेरीपर्यंत ही तूट जी जी डी पीच्या तुलनेत चार पॉईंट पन्नास टक्केपर्यंत मर्यादा वाढव ठेवण्याचे उद्दिष्ट आहे. भांडवली खर्च पुढील वर्षी अकरा पॉईंट पन्नास ट्रिलियन होण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे बजेटमध्ये कोणाला काय मिळू शकते या संदर्भामध्ये प्रसारित झालेली बातमीतील काही मुद्दे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या पी एम किसान योजनेअंतर्गत जो काही सन्मान निधी आहे याच्यामध्ये वाढते का किंवा त्या सहा हजाराचे नऊ हजार होईल का किंवा शेतकरी महिलेला बारा हजार मिळेल का, या संदर्भात स्पष्टता जेव्हा काही हे सादरीकरण होईल त्यामध्ये सर्व नमूद व स्पष्ट होणार आहे की शेतकऱ्यासोबत केंद्र सरकार किती पाठीशी आहे. भाव तर काही देणार नाही, भाव भावाविषयी केंद्र बजेटमध्ये काय कोणते धोरण आखणार आहे त्या संदर्भात देखील आपण बघूया जेव्हा काही हे सादर करेल. कारण शेतकऱ्यांचा मेन सोयाबीन, कापूस, कांदा उत्पादक शेतकरी हा दिवसेंदिवस रडगाईचाला मरतो आहे, दिवसेंदिवस मरतो आहे भावाविषयी. पण भाव काय वाढायचं उद्दिष्ट यायचं काही दिसत नाही. फक्त शेतकऱ्यांच्या पाठीशी आव, पोटाशी आव, एवढंच फक्त यांच्या बोलाचाच भात ना बोलाचीच कढी. या संदर्भात यायचं केंद्र सरकारचं काम आहे. शासन कोणाचं असो आम्हाला काय लेणं देणं नाही. आमच्या पिकाले, आमच्या मोलाचा, आमच्या सोन्याच्या पिकाले चांगला महत्त्वपूर्ण भाव आम्हाला मिळाला पाहिजे, हीच आमची योग्य असे रास्त अशी मागणी आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील अपडेट आल्यास आपल्याला संपूर्ण माहिती आपल्याला या चॅनलवर देण्यात येईल. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचेल असा शेअर करावा. धन्यवाद.